नमस्कार काय, आता वाजले रात्रीचे दोन. आम्ही निघलोय एकविरेला जायला. तर बघा आम्ही चौघच जण निघलोय, किरण दा, मी, रावण आणि सचिन. आमच्या दोघा जणांनी दिलेला आम्हाला धोका, त्यांना आम्ही परत देणार नाही मोका, त्याही लक्षात ठेवा. आज आम्ही चौघच जण निघलोय आहे रस्त्याला, तर पुढे भेटू आपण रस्त्यामध्ये. मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहे, कुठे आलोय माहित नाही, पण हे बघा समोर शिवाजी महाराजांचा पुतळा आहे आणि चहा घेण्यासाठी आलोय, थांबलोय. आणि इथे रावण उतरलाय, झोपेल बघा. चहा घेतो आता, या चहा प्याला. एवढे का?
कोण जरा
कुठे आहेत आपण आता?
शिवाजी महाराज चौक.
पुढं नाव काय? ऍक्च्युली भुवनेशला नाव माहित नाही. मित्रांनो आता पोचलेले आम्ही एकविरेच्या पायथ्याशी आणि आता रूमची बघा व्यवस्था झाली, म्हणजे रूम नाही घ्यायची, आंघोळ धुण्यासाठी चालू आहे बंदोबस्त. रावण झोपून घेतलाय, हे आलाय झोपून. आम्ही जागत आहे तिकडे बघा रूम आंघोळ धुवासाठी सोय चालू आहे. बघू आता कसं काय. आता वाजले पाच, आता मंदिर कधी उचकेल त्याच्यावर पण आहे. तर परत एक तास झोप घ्यावा आपला, मग नंतर तुम्हाला दाखवतोच कसं काय आम्ही जातो. चला भेटूया पुढे. तर आम्हाला एक काकाने दिलेले आंघोळ धुवासाठी पाणी. सचिन पाच वाजलेत ना, कसं काय आंघोळ धुवायचा ना, मंदिर उचका नाही.
काय करतो? विषयच नाही, अंघोळ धुवायला लागेल.
हा आंघोळ धुवायला लागेल रे, पण मंदिर उचका पाहिजे ना.
येत नाहीच का? जाऊ, शंभर टक्के जाऊ.
जाऊ तर शंभर टक्के बघू. काकाने ते किरणदा विचारतोय बघा.
धातोंडी राहू बोल ना.
रावण चोर आहे. आपण आंघोळीची सोय झाली आता.
यालाच ब्लॉक करू राहू.
तर आता आंघोळ वगैरे झाली मस्त. बघा प्रत्येकाचे मेकअप कसे, हे काय रावण कालाचे. आम्ही बघा किती गोरं दिसतात. आता निघलो आम्ही दर्शनाला. ते गर्दी बघ किती, गाड्या रिवर रिटर्न येतात, रिटर्नला गाड्या येतात. तर पार्किंगला जागाच नाही वाटतंय, गाड्या येतात रिटर्न. आम्ही चाललोय आता पायी.
पायथ्याचा वर्ष आल्यावर पायथ्याचा शूट घ्याव. आता आम्ही चाललो वरत.
असं ओ जावाय
फोटो घेतो का?
नाही, तसं नसतं की.
आपण फोटो काढू ना.
हा हा कोण उदलर खाली येऊन द्या.
हा
परत चप्पल का फोटो का बुटा का.
आता आता वाटायला गाडी घेतली.
अरे जवळ पोहोचलो. अरे एकटा नाही होत ना.
आज तिकडून मागच्या स्विफ्ट आला आला सचिन पण याला यो याचा मोसम तिकडं असा आहे का? <laughs> आईची गांड
कोला उतरवली किंवा
इकोवाल्याने अख्खी माणसं उतरवली. अशी गर्दी. हा बघ इकडं बघू शकता तुम्ही. काय रावण ताडा सावलाय बघा, रावण प्यासावलाय.
परफेक्ट नियोजन. हा जावा इकडे मारताय सगळी हागायला व्हिडिओ.
तर मित्रांनो आता दर्शनाच्या लाईनीला लागतोय. गर्दी बघा, भरपूर अशी गर्दी आहे. बघू आता किती किती मिनिटात आपलं दर्शन होतंय. लाईनीला तर लागलोय आम्ही. तर मित्रांनो बघू शकता वारा आलेले अंगामध्ये. गर्दी बघू. रटनांग टाकनांग रटनांग टाकनांग.
हल्ला होता कुठले आपल्याला
गर्दी बघा किती झाले.
कोणला सचिन दादा सचिन आहे ना. सचिन.
एक तास झाला आम्ही लाईनीतच उभा आहे. सचिन.
सचिनजी अधिकारी साहेब यांचे
पाय.
भैरव म्हणाल का?
चंदनाची उटी.
सावली आहे कसं आहे? संध्याकाळ जाय तिथे. वाला व्हिडिओ आले.
भंडारा भंडारा लावला भंडारा. दे याला शिवाय.
हे काय नाही करणार तू, माणसं आहे तुझ्या एवढी.
दे, काय नाही करणार, बारीक पोराला मारला का तू लढत बस इथं द्वारात. बोल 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 याला बोल.
कुठला आहेस रे तू? हा, कुठे कितीला आहेस?
चालेल नाही
हे बघा, हा मुलगा हरवलेला आहे इथं. कोणत्या ओळखीचा असेल तर त्याने लगेच संपर्क. नंबर सांग रे, पप्पाचं नाव सांग. हा, पप्पाचं नाव काय?
हा पप्पाचं नाव काय आहे? हा सांग ना. अप्पा का?
पप्पा का?
आप्पा. अरे ब्लॉगर आहे तो, घे ना. सांग का?
गाव गावाचं नाव सांग, कुठलं आहे?
पेनचा आहे तो.
पेन पेन पनवेल.
पेनचा आहे. हा. पेनकर.
पेन कर का?
पुरण.
पेन्सिल कर नको का? पेन कर येतो, पेन्सिल कर नाही. हे बघा, हा मुलगा हरवला इथे एवढ्या गर्दीमध्ये.
ठाकूर आहे. ठाकूर ठाकूर. सचिन जा उराला.
ते बघू शकता भरपूर अशी गर्दी झालेली आहे. आलो त्या वेळेला एवढी काही गर्दी नव्हती, पण आता भरपूर अशी गर्दी झालेली आहे. आणि बघा मंदिराची सजावट. तर मित्रांनो आता दर्शन वगैरे झालं आम्हाला चांगलं, दीड दोन तास गेले दर्शनाला. होम चालू आता एक तास लाईन इथंच थांबलो, दीड दोन तास गेले दर्शनाला. नाही आता लाईन बघा किती लागले, पूर्ण गर्दी झाली आता. आता आम्ही निघतोय इथून.
Let's go.
निघ इथून आपल्याला कुठे जाय? कोणता गणपती जायचे?
महडला.
मड.
गणपती गणपती नाही
आता मडचा गणपती आम्ही दर्शन घेऊ ना, मग तिथून घरी जाऊ. चला भेटूया पुढे मडचा गणपती. अजून रावणला इम्पॉर्टंट काम आहे तो करायचे,
परफेक्ट नियोजन. शंभर टक्के करू आपण तो काम.
परफेक्ट नियोजन करायचे. मग जाम प्रेशर आलाय तरी त्यांनी चल सोसले. आम्हाला पाहिजे आता खंजिरी.
गणपती रावणला खंजिरी घ्यायची.
रावणला खंजिरी घ्यायचे, त्याचा बारीक पोराला गप करायला. विचार ना त्यांना,
नाही नाही, तिला पुन्हा ठेवणार.
खंजिरी आहे खंजिरी.
खाली भेटेल का? चला इथे नाही. रावणचा दुकान एकविरामध्ये, तर कोण आला आपल्या इथंचा तर इथेच घ्या, खरेदी करा.
या या या.
हे बघा सर्व फ्रेम वगैरे, साडी विडी, पातळ इथे.
काय देऊ? ताट देऊ?
ऐका ना, काय पाहिजे माहिती आहे? खंजिरी भेटेल खंजिरी?
खंजेरी
तू बोल, तुमचं दुकान आहे तिकडे कुठे?
पहिले ठेवायचं, आता नाही.
इथं कुठे भेटेल खाली? दादा.
डायरेक्ट तुम्हाला पायथा मंदिर नाही तर मार्केट खालचा.
खंजिरी काय भेटेल असं काय वाटत नाही. खंजिरी घालायला जेजुरीलाच जायला लागतंय का काय ते, इथं काय भेटत नाही.
आज पाहिजे ना असं विचार आहे.
अतिवृष्टीमुळे रावण यांचे दुकान उद्ध्वस्त झाले, तरी सरकारला माझ्याकडून अशी विनंती आहे की त्यांचे नुकसान भरपाई करून द्यावी. ही बाई, ही त्यांची तीन दुकानं होती, ते ह्यो एक दुकान आहे आणि तिथे ते अतिवृष्टीमुळे ते नुकसान झालेले, तरी सरकारला अशी नम्र विनंती आहे की त्यांचे नुकसान भरपाई द्यावे.
सरकारला पाना फुटा नाही का?
हे बघ, ह्यो एक दुकानातच त्यांनी रिसेंटली बांधलाय, तो चालू करणार आहे उद्यापासून.
सर पुढे थोडं.
दर्शन घेऊन आले आम्ही आता. पायथा मंदिराशी चालू आहे आरती. नाश्ता टाइम. एक वीरेश निघलो आम्ही, आलो आयशा विला बघायला. बघूया काय आहे तिथे नक्की. Horror horror Ayesha villa. तर बघा ह्यो आहे आयशा विला. काय आहे विला आहे तर गाडी आहे भंगारमध्ये भरले. काय उचल उचल. हे बघा इंजन, मेकॅनिक आहे आमचा. काय आलाय?
हे काय खोलू का?
ये ये तो खटारा है, पापड हो जाएगा. बघा आयशा विला काय आहे बघ. हे बघा आयशा विला,
मारा
हे बघा आयशा विला.
काय हो?
आता आम्ही आलोय आयशा विलाच्या आतमध्ये बघायला. कसं काय काय होतं काय
किडा नाही ना?
किडा नाही काय होते ते, जिना आहे ना रे. हे बघा. चल. इकडे काय किचन बाथरूम आहे का? संडास बाथरूम. हे बघा, हे इकडे किचन होता I think. हे बघा किचन.
हॅलो हॅलो,
ओय वरत बघ होती ते कॅन्डी.
आता बघून झालं काय ना आला.
Horror बोलतात इथं, काय हॉरर सारखा. हे बघा, हे बघा जुना अख्खा पाडलाय. हं? काय हा हे ते किचनचं साहित्य. आयशा विला
भूत आहे ना रे.
Horror आयशा विला. हे बघा, हा जुना साहित्य.
काय रे, येऊ काढलं.
हा सचिन बघा व्हिडिओ काढण्यात व्यस्त. कालू वॉटर बॉल आहे का?
नाही
मग
चालू वाटत इकडे कुठे मालचीच घाटात असे ढग आहेत तुम्हाला आमच्या भट्टीवर पण दिसतील. दोन दोन ढग.
आम्ही वरद विनायक गणपती मंदिराजवळ पोहोचलेलो आहे आणि आता इथे पादत्राणे काढतोय आणि दर्शनाला जातोय. सचिन कसं वाटतंय तुला?
एक नंबर.
एक नंबर वाटतंय.
पादत राहणे
पादत्राणे इथे काढ.
सचिनचे पादत राहणे राणे
निसर्ग हॉटेलला आलो, काय तर खातो थोडासा आणि घरी जातो. असंच भेटूया आपण परत पुढच्या व्हिडिओमध्ये.
जावणार नाही.